तसेच गंगापूर वैजापूर रोडवर ब्रेकरचे कामं करण्यात आले हे मात्र खरं आहे, परंतु या ठिकाणी शाळा आहे न्यू हायस्कूल आणि इथं कोणताही क्वेश्चन बोर्ड लावण्यात आलेला नाही. आणि हे जे ब्रेकर लावलेले आहे हे असे जे हे पूर्ण लावलेले नाही, फक्त इथपर्यंत लावलेले दिसून येतं आपल्याला. त्यांच्यामुळे अपघात देखील होत असल्याचे आपल्याकडे माहिती आलेली आहे. आणि या संदर्भात मी वोट बँकचे अधिकारी यांच्याशी फोनवर चर्चा केलेली आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरच इकडं क्वेश्चन बोर्ड लावायचा आदेश कंत्राटदाराला देणार आहे, अशी माहिती आपल्याकडे आलेली आहे. attachexpress news, Subhan Shah, Gangapur. Road मागील 2 वर्षापूर्वी वोट बँकच्या अंतर्गत हे रस्त्याचे काम करण्यात आले, परंतु या ठिकाणी रस्त्याचे काम झाल्यापासून बरेच वेळेस छोटे मोठे अपघात झालेले आहे आणि त्यामुळे ब्रेकर टाकण्याची मागणी बऱ्याच वेळेस करण्यात आली. त्या माध्यमातून आपण आपल्या attachexpress वर्तमानपत्रामध्ये बातम्या देखील प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. आणि मागील 8 दिवसापूर्वी या रस्त्यावर ब्रेकरचे काम करण्यात आले. वोट बँकच्या कडून त्यांच्या अंतर्गत हे रस्त्याचे काम झालेले आहे आणि ते कंत्राटदारांनी मागील 8 दिवसापूर्वी इथं ब्रेकरचे काम केले, परंतु या ठिकाणी कोणताही क्वेश्चन बोर्ड लावण्यात आलेला नाही असं आपल्याला दिसतंय. इथं बघा, इकडं पण बघा, क्वेश्चन बोर्ड लावलेला नाही. यामुळे सातत्याने या ठिकाणी या ब्रेकर व आहे की नाही आहे असं वाहनधारकांना कळत नाही. म्हणून या ठिकाणी क्वेश्चन बोर्ड लावणे हे महत्त्वाचं आहे आणि इथे याच्यावर स्टिकर लावणे हे पण महत्त्वाचे आहे. तर या ठिकाणी जर क्वेश्चन बोर्ड लावले आणि किंवा याच्यावर स्टिकर लावले तर वाहनधारकांना कळेल का या ठिकाणी ब्रेकर आहे आणि अपघाताचे प्रमाण कमी होतील. आपण पाहू शकता इकडं कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, इकडं पेट्रोल पंप आहे आणि इकडून येणाऱ्या वाहनधारक अचानक या ठिकाणी जर ब्रेक मारलं तर मागून येणारी गाडी त्याला धडक देऊन अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तर आपल्यासोबत एक व्यापारी म्हणजे इथले दुकानदार आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. तर ब्रेक संदर्भात तुम्हाला कसं वाटतंय, काय बोलता तुम्ही, काय म्हणता?
तर यांनी जे ब्रेकर केलेले आहे ना, ते फक्त आहे ना टेम्पररीसाठी असे बनवलेले त्यांनी, म्हणजे असं काही मजबूत वगैरे असं काही बनवलेलं नाही त्यांनी. आणि जे बी केलेलं आहे ते अर्धवटच केलेले आहे. आता इथून आहे ना, इथून इथपर्यंतच त्यांनी ब्रेकर केलेले आहे, इथून इतके अर्धवट सोडलेले आहे. त्याच्यामुळे काय होतं आहे, जे दुचाकीवाले होते वाहनधारक ते ना कंप्लीट आहे इथपर्यंत येत आहे. इथं काही शॉप समोरची जी पार्किंग आणि आपल्या ते तिकडून येणार गाड्या, तर ते असल्यामुळे तर भरपूर वाहतूक कोंडी होती आणि 2-3 जण इथं ॲक्सिडेंट पण झाला त्यांचा.
आता माझं झाले.
झाल्याच्या नंतर 2-3 दिवसामध्ये ॲक्सिडेंट.